नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पौर्णिमेचा चंद्र भाग सहा. थांबा जरा. स्वराने मागे बघितलं आणि तिथे टेबल पुसणाऱ्या एकाला बोलावलं. काका, खिडकी ओपन करा ना प्लीज. अरे स्वराताई, खूप दिवसांनी आलात, उघडतो हा खिडकी, म्हणत त्याने खिडकी उघडली. तुला बघायचं आहे ना स्पेशल काय आहे ते, हे बघ. सिद्धेशने खिडकी बाहेर पाहिलं. वाव! समोर अथांग समुद्र पसरलेला होता. मरीन लाईन्सचा. मरीन लाईन्स म्हणजे मुंबईमधील एक ओळखीचे ठिकाण. सुपर्ब एकदम. सिद्धेश तसा जायचा मरीन लाईनला, पण पावसाळ्यात कधी तो गेलाच नव्हता तिथे. आणि आताचा देखावा तर तो पहिल्यांदा पाहत होता. वेडाच झाला होता. पटापट त्याने पाच सहा फोटो काढले. काय सीन आहे ना यार. सिद्धेश तर अजूनही तसाच उभा होता. एक्सक्यूज मी सर, कॉफी आली आहे तुमची. स्वरा त्याला चिडवत म्हणाली. हा हा हो हो घेतोय, म्हणत सिद्धेश बसला खुर्चीवर. बसून सुद्धा तो बाहेरच पाहत होता. काय मग सिद्धेश साहेब, आहे की नाही जागा स्पेशल? स्पेशल ऑसम आहे एकदम यार. Thank you Swara. अरे thanks काय त्यात, मग मला ही जागा माहीत नव्हती पहिली. मस्त वाटते ग इथे. हो ना, म्हणून मी इथे येऊन बसते. मस्त मस्त कॉफी पियत बसायचं त्या समुद्राकडे पाहत. छान वाटते एकदम. त्यात बाहेरचं वातावरण पावसाळी, छान थंड हवा येत होती खिडकीतून. वर आकाशात ढगांची गर्दी होऊ लागली होती. स्वराची कॉफी संपली तरी सिद्धेशची कॉफी अजून संपतच होती. स्वरा त्याच्याकडे पाहत होती आणि सिद्धेश खिडकी बाहेर. काय साहेब, काय आज काय इथेच बसायचे आहे का? थांब ग जरा. आणि हॉटेल मालकाने रेडिओ चालू केला. बाहेर पावसाने सॉलिड वातावरण बनवलं होतं. दहा मिनिटात सुरुवात होईल बहुतेक. सिद्धेश स्वतःशीच पुटपुटला. ह्या जसं काही कळतेच तुला पावसाचं. बरं बघ, दहा मिनिटाचा टाइम लाव. स्वरा घाबरली. चल मग निघू, पाऊस येण्या अगोदरच. थांब ग. सिद्धेशने तिला बळजबरीने खाली बसवलं. दहा मिनिटांनी बरोबर पावसाने सुरुवात केली. तेवढ्याच रेडिओवर सॉन्ग सुरू झाले. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज मौसम में लगी कैसी ये अगन. सिद्धेश तर आता खिडकीपाशी जाऊन उभा राहिला पाऊस बघत. त्याचे केस येणाऱ्या वाऱ्याबरोबर उडत होते. गोड हसत होता तो. बाहेर रिमझिम पाऊस, कुंद वातावरण आणि रेडिओवर लागलेले गाणं, रोमॅन्टिक वातावरण झालं होतं. हवेचा थंड झोत खिडकीतून आत शिरला. स्वराच्या अंगावर शहारा आला. सिद्धेशकडेच पाहत होती ती. जणू काही तिच्या मनातच पाऊस पडत होता.
चल बाहेर जाऊ. सिद्धेशच्या बोलण्याने स्वरा जागी झाली. नाही, आता नको, भिजणार सगळे आपण. चल ना, किती मस्का लावावा लागतो तुला. हो का? लाव अजून मस्का, स्वरा हसत म्हणाली. ठीक आहे, आपण जाऊ घरी, टॅक्सी करून जाऊ. पण त्याच्यासाठी खाली तर जावं लागणार ना. टॅक्सी काय वर येऊ शकत नाही हॉटेलमध्ये. स्वरा जरा नाखुश होऊन जागेवरून उठली. दोघेही खाली आले. सुट्टीचा दिवस, त्यात सकाळचे साडेदहा वाजले होते आणि सोबतीला पाऊस. रस्त्यावर एकही टॅक्सी नव्हती. पाऊस तर मस्तच पडत होता. चल सिद्धेश, आपण पुन्हा वर जाऊया, स्वरा बोलली. सिद्धेशने काही रिप्लाय दिला नाही. तो तर पावसाकडे पाहत होता. सिद्धेश, सिद्धेश, स्वरा त्याला हाक मारत होती. सिद्धेश तर कधीच पुढे गेलेला पावसात चालत चालत. डोळे बंद करून तो पावसातच उभा राहिला होता. स्वरा तशीच हॉटेलच्या दारापाशी उभी राहिली. सिद्धेश पावसात भिजत होता, आनंद घेत होता. थोड्याच वेळात पावसाने जोरदार सुरुवात केली. सिद्धेश आता उगाचच पावसात उड्या मारत होता. आजूबाजूला साचलेलं पाणी उडवत होता. त्याला पाहून आजूबाजूला भिजणारी लहान मुलं त्याच्याबरोबर येऊन नाचू लागली. स्वराला तर हसूच आलं. कसा लहान मुलासारखा खेळत आहे पावसात. छान. स्वराकडे हातवारे करून सिद्धेश तिला बाहेर बोलवत होता भिजायला. स्वरा कसली बाहेर जाते? ती तिथेच उभी राहून सिद्धेशला पाहत होती. आता तर पावसाने अजूनच काळोख केला होता. सोबतीला वारा होताच. फेसाळलेल्या लाटा काठावर धडकत होत्या, तर आकाशात ढगांचा गडगडाट होत होता. विजांचा कडकडाट होत होता. जणू काही विजांनी ढगांभोवती फेर धरून नृत्याला सुरुवात केली होती. सगळ्या रस्त्यांचे छोट्या नदीत रूपांतर झाले होते. झाडं येणाऱ्या वाऱ्याबरोबर झुलत होते. स्वरा सगळं पाहत होते. कोणी पावसापासून वाचण्यासाठी धावत होतं, धावताना धडपडत होतं. कोणी उगाचच मुद्दाम धडपडत होतं जोडीदाराने सावरण्यासाठी. हातात हात देताना कोणी लाजत होतं, कोणी विजांच्या आवाजांचा बहाणा करून दुसऱ्याच्या मिठीत जात होतं. कोणी जोडप्याने पावसाचा आस्वाद घेत मक्याच्या कणिसावर, कांदा भज्यांवर ताव मारत होतं, तर कोणी एकटाच छत्रीत उभा राहून त्या पावसात हरवलेले क्षण शोधत होतं. तर कोणी एकटाच उभा राहून त्या पावसात हरवलेले क्षण शोधत होतं. आणि या सर्वांमध्ये सिद्धेश त्या मुलांसोबत नाचत होता. एक जोरदार सर आली. त्याच्या त्याच्यासोबत वारा. स्वरा आत उभी असली तरी तिच्या गोबऱ्या गालांवर पावसाचे थंड थेंब उडाले होते. क्रमश. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.